हॅलो, मी प्राजक्ता रोडे. अ, मी from Rajgurunagar, Pune district. Basically I am an I T engineer. पण माझे मिस्टर ह्या दूध धंद्यामध्ये असल्यामुळे आम्ही अ, त्यातले बारकावे शिकण्यासाठी मिल्क रिलेटेड ट्रेनिंग करण्याचे ठरवले. आम्हाला सरांचा काही रेफरन्स नव्हता, पण आम्ही यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर आम्हाला बेस्ट व्हिडिओ सरांचे भेटले. तिथूनच आम्ही रेफरन्स घेऊन सरांना कॉन्टॅक्ट करून इथे ट्रेनिंगसाठी आलो. इथे आल्यानंतर आम्हाला प्रत्येक गो गोष्टीचे बारकावे सांगित सांगण्यात आले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती मार्केटिंगची. सरांनी मार्केटिंगही त्यामध्ये इन्क्लूड करून घेतलं होतं. प्रत्येक गोष्टीचं प्रॅक्टिकल ट्रेनिंग भेटलं, त्यातले फॉर्म्युले सांगितले गेले. त्यामुळे म्हणजे ह्या गोष्टी आम्ही आधीही करत होतो, पण त्यामधले बारकावे आम्हाला माहीत नव्हते, ज्याचा इथे येऊन आम्हाला ॲडव्हान्टेज घेता आला. त्यामुळे जे काही फ्युचरमध्ये होणारं नुकसान होतं ते पूर्णपणे टाळण्यात येईल. सो इथे राहण्याची, खाण्याची उत्तम सोय केली जात आहे. सरांकडनं बेस्ट इनपुट्स भेटले. प्रत्येक म्हणजे इथून पुढेही कधीही गरज लागली सरांना कॉल केला तर सर प्रत्येक गोष्टीसाठी उभे राहतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. So I will recommend you to go go through this training. Thank you.
नमस्कार, माझं नाव अर्चना सुनील भालेराव. मी आंबेगाव तालुका, जिल्हा पुणे इथून आलेली आहे. ज्ञानसुंदरी प्रशिक्षण हे मी यूट्यूबवरती सर्च करून मला ते भेटलं, तर मी त्याचे भरपूर व्ह्यूज बघितले, तर ते मला खूप चांगलं वाटलं, म्हणून मी इथे तीन दिवसाचं प्रशिक्षण घेण्यासाठी आले. तर प्रशिक्षण तर खूप उत्तम झालं. ॲक्च्युली मला फक्त पाचच टक्के माहिती होतं याच्याबद्दल, पण मला आता नव्वद टक्के याचं पूर्ण प्रशिक्षण भेटलेलं आहे. आणि सरांनी फार प्रॅक्टिकल सगळे प्रोडक्ट्स हे प्रॅक्टिकल करून दाखवल्यामुळे त्याच्यात अजून ज्ञानामध्ये भर पडलेली आहे. आणि राहिलेले पाच पर्सेंटेज हे स्वतः प्रॅक्टिकल करून राहिलेले जे पाच पर्सेंटेज ज्ञान आहे हे स्वतः मी माझ्या प्रॅक्टिकल करून मिळवण्याचा प्रयत्न करेन. आणि मला खात्री आहे की त्याच्यात मी नक्कीच यशस्वी होईन, कारण की सरांनी सांगितलेलं आहे की कुठेही तुम्हाला अडचण आली की मला फक्त फोन केला तरी मी तुम्हाला ते जे तुम्हाला पाहिजे आहे ज्ञान ते मी तुम्हाला सांगण्या सांगण्यात येईल. त्याच्यामुळे मला खात्री आहे की मी यशस्वीरित्या हा बिझनेस करू शकेन आणि सरांचं मार्गदर्शन मला प्रत्येक ठिकाणी भेटेल याची मला खात्री आहे. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला हा बिझनेस किंवा हे हे ट्रेनिंग घ्यायचं असेल तर त्यांनी खात्रीनिशीर हे ट्रेनिंग करावं असं मी सांगते. धन्यवाद.